श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण आता परमेश्वर परमेश्वराजवळ आपण आपली दिवसभरातून काय काय कर्म करतो, आपण पाप करतो, खूप पुण्य कमी करतो आणि पाप जास्त करतो, त्याच्यामुळे परमेश्वराजवळ आपण क्षमा याचना या प्रायचित्ताद्वारे आपण प्रभूजवळ क्षमा याचना करूया. मंगलनामा मंगलधामा मंगल रूप तुझे अमंगलाने जीवन भरले प्रभुराया माझे. कमल वदना कमल लोचना हे कमला कांता समण हे माझे स्वरूप देवा पुनीत करी आता. चांपे गौरा रक्त चरण चरण शरण तुझे अनुतापाच्या दुःखाने मन व्याकुळले माझे. जय जय विश्वविधाता स्वामी जय आत्मरमणानंत पाणी अनंत नयना जय जय कृपाघना जय भवभंजन देवकी नंदन जय जय बंसीधरा जय गोपाल अपरंपारा जय जय चक्रधरा जय भगवंता शुद्ध केवडा जय तू सुखदानी अयोग्य जीवा योग्य करीसी अजबई करणी सर्वात्मक तू सर्व व्यापका तुझी सर्व करता सर्व साक्षी पर सर्वातीरता अससी अनंता. वेदक बोधक द्रावक होशी जगदीश्वर देवा जय श्री कृष्णा जय भवदर्पा देवादी देवा. हे नटनागर हे करुणाकर सुंदर तव रूपडे मनमोहकन बरवे बरवे स्वरूप ते उघडे. अघनाशक तू विघ्नमर्दन उद्धार सर्वेशा. सर्व दोष उदरात घेई बापा जगदीशा. जय कनवाडा वंज पंजर जय शक्तिमंता निरभिमाना गुण गंभीरा जय तू भगवंता. जय परधामा परमंता जय परतर राया सुर गणेशा जय ज्ञानेशा जय पुरधारिया. उद्धारक तू प्रतिपालक तू तू तारक स्वामी भवमंचक तू विश्वात्मक तू तू अंतरयामी. क्षमा मागण्याचा मजलाधिकार नवता तुझ्या वाचूनी रे अवधूता कोण मला त्राता. अनमि अनमित बंधू अनाथ नाथा तुझी अंतर्धानी दयामयान कृपा करावी उदार होऊनी. तुझे गुण वर्णिताना सती डोंगर पापाचे विषाद भूमी मध्येच फुटतील अंकुर मुक्तीचे. तुची सखा तुची बंधू तुची माता पिता तारक हारक सद माझा तुची हित करता. तू दाता मी तुला मागता सो निरंतर एकची जन्म तुझला देण्या वावा निर्धार. सूप घेऊनी येई आता तू द्वारावती कारा भरून घेई देवा माझ्या जीवनाचा कचरा. की कचऱ्याउनी हलके माझे जीवन हे झाले म्हणून तू का तुझ्या झाडूने मज उडवूनी दिले. रिद्धपुराच्या कशा गटारी भाग्यवंत झाल्या प्रभुरायाच्या करकमलाने कुमी उद्धरल्या. सूप अमृत सुनी अवतरला तू जीवांच्या साठी, मायापुरासी घेऊन फिरसी आरताच्या भेटी. काय लेऊ तुझ्यापासून, काय लपवू मी तुझ्यापासून सर्वज्ञ राया. धनलुब्ध होऊनी मी जमविली सगळी माया. मन बुद्धी अन काया माझी दोषाची जननी, दृष्टीलाही मळ लागला प्रदूषित वाणी. आशापासी गुंतून गेलो क्रोधाने भरलो, अति हव्याच्या भूतसृष्टीचा मी वैरी झालो. ती जड चेतन सेवित गेलो अधोगती झाली, देहावधीचा प्रमाद घडला कृपा करी हिवली. किती विषारी जीवन माझे हला हलावूनी, अवताराला विष दिले मी सुपारी मधुनी. कुरनष्ट परपृष्ठ सामी पिशुन नाचारी, सप्तवेशनी दिले सप्तवेशनी ऋतुनी बसलो साधुराचारी. आबाळ माया सोमजवरी पाखर मायेची, भिका तुझला भीक मागतो तुझ्या करुणेची. निरळावरती हात ठेवूनी वाटची तू पासी, पण मी इकडे वाढविल्या रे पापाच्या रासी. कुमरत्वासी भंगित गेलो पिसाट होऊनी, किडसवानी जीवन जगलो रे चक्रपाणी. न पाळते पण पाडित नवतो मी स्वैराचारी, वचन भंगुनी अवमानिली मी असती परी. सर्व दोष कुचड सामी विगद बोधिया, विपरीत न सोच सामी धर्मद्रोहिया. अपकार कमी पतित अवकड सदैव जडणारा, पोड कधी ना हृदयी माझ्या ये परमेश्वरा. अनधिकारी अभिमानी अनन्य भजनिया, युक्तित्रयाने भरकटलो मी दत्त गुरुराया.
परिवाराचा विमोह पंक्ती फसुनिया बसलो. अनंत सृष्टी भटकत आलो देवा मी दमलो. अनेक दानुसरण घेऊनी दिदले सोडूनी. कोस किड्या सम मीच मला रे घेतो कोंडोनी. विषयासाचे एकासन भवले भवली लोलुपता. निष्ठा भंगून गेली माझी भोवली चंचलता. अन्य देवता पूजन नित्य अन्य देवता पूजन रचन नित्य करीत गेलो. कीर्तिपरायण होऊनी दत्ता मी वात गेलो. गीत विकोई सेवन केला नाद लुबतेने. मादिक रेखीव चित्र पाहिले काम भावनेने. जारज अंडज स्वेद उदबीज केला संहार. परधनन परकामिनीचा केला अपहार. स्थान काढ स्थान काढन पुरुष दोषा मी चंगविले. ज्ञानी भक्त वैरागी जनांना मीच दुखविले. नवता संयम नवते यम दमनाई समरसता. सौजन्याचा भावई नवता नवती मानवता. आत्मस्तुतीचे वेड लागले बसलो वर आसनी. बोड्या भाविक भक्त जनांना लाविले भजनी. मी खंतीचा उपहास कमी कोरडाची हाये. कृपा क्रष्टास प्रभुवराशन बरी पाये. नवते चिंतन नवते मंथन तुझी या तत्वाचे. म्हणून जीवनी मिळत नवते कनही सत्वाचे. वर्म स्पर्शुनी मने दुखविली दुर्भाषण करुणी. द्रव्याजनही केले देवा काड्या मार्गांनी. राजस तामस जीवन माझे देसी मस्तरिया. भूतपात्र न देव शोभले श्री चक्रधर राया. स्वार्थ भयाने विराग वृत्ती गेली लोपुनी, मदमोहाने भक्ती पळाली मम जीवनातून. अज्ञानाच्या अंधाराने ज्ञानही मावळले, फार उशिरा देवा माझे डोळे उघडले. कुसंगाचा संग बिघडला, बिघडला जीवाडा. विषय कर्दमी होऊनी रमलो किडा माकोडा. अन्य कथन पण करीत गेलो सन्मानासाठी, युक्तित्रयाने भरकट गेलो. अन्य कथन पण करीत गेलो सन्मानासाठी, मुक्तिपथाहुनी वाहत गेलो नरकाच्या काठी. किरतीसाठी कीर्तन केले किरती कटिया मी, विभुडतेने वर्तन केले सदैव दिनयामी. मी पापी मी पापात्मक मी सदा पाप करमी, परघातक न आत्मघातकी वंचक मी स्वामी. विश्वहननीया भ्रष्टाचारी कुपन मी डिंगरा, प्रमादिया मी विषय वीर मी प्रभुजी क्षमा करा. अविचाराने विकल्पाचा अपघात घडला, कसे करावे काही कळेना व्याकुळ जीव झाला. दोष दशिया खकाईया मी मित्रद्रोह केला, परिवार ना गुरुद्रोहाने जीव हा नागवला. कुटील मळीन लाचार सामी सदा अहंकारी, माझ्या परता हिंसक नाही आणि धनुचारी. वेश्यागमनही घडले मजला मी मात्रागमनी, निसर्ग निर्दय माझ्या विना अन्य नसे अवनी. मंत्रित्रयाने घसरण झाली घसरलो खाली, कान वातर होऊनी देवा मी चुगली केली. नाही आठविल्या लीळा तुझ्या स्मरण ही देवा, अशक्ताची घडली नाही माझ्याने सेवा.
उठणे बसणे खान पान हे अविधीचे होते. विधी आचरण्यासाठी माझे न्यामकत्व नव्हते. अलिंबनातून उभे करविले डोंगर पापाचे. स्वभावातून मीच निर्मिले जीवन दुःखाचे. अनुताप निर्वेदही नाही नवती अप्राप्ती. नाही तळमळ आवड नवती शास्त्राची प्रीती. नित्य निमित्त नित्य निमित्त विधिनाचार्य साधुराचारी. चौ साधना दिले सोडून रमलो संसारी. तुला सोडून आश्रय घेतो विषयानंदाचा. म्हणून का तू अवेर केला या मतिमंदाचा. इंद्रिय धर्म नाही सांडिला विखरलो देवा. ज्ञानी भक्त न विरक्तांचा मी केला हेवा. निलांज निलांजरा मी कठोर सा तस्कर पुचल मी. तुझ्या साधनावरीच बकलो असा अधर्म मी. भ अधर्म मी वेद बोधनुसरण घडेना तुझी या मार्गाचे. भजन पूजन करीत गेलो नित्य नित्याचे. गुणवंतासी सदा निर्दिले अभिनिवेशाने. अनुसयेने मी चांगल्यातही शोधिले ऊने. सद्भावाचा भाव होता मम हृदयांतरी. स्वार्थापायी असुरांची मी केली लाचारी. नीतिमूल्याचे मोल न देते केला विहार. विश्वास कमी चराचरांचा केला संहार. क्रिया ओकटी करीत गेलो खोटे बोलूनिया. बहुसृष्टीचे कशमड जमले रे माझ्या ठाया. असा कर्म चंडाळ सामी स्वामी द्रोहिया. अज्ञानिया अन अनक्रोधिया मीच कृयोगिया. ज्ञान दिले तुम्ही दवडिले मरत मरत गेलो. केला मी विश्वासघात रे ते भोगित आलो.
मुक्तिलंतीचे अंकुर खंडुनी पाखंडी झाले. माझ्या मार्गावरची अडचण मीच करीत गेलो. कठोर मानस झाले म्हणून माणूस पण गेले. निष्ठुर वचने मानसाचे मानस दुखविले. जारण मारण बाणामती अनकुजांतर केले. जारण मारण भानामती अन कुंजांतर केले. त्याने माझ्या अंतकरणी काठिण्य आले. तुला पाहुनी रिंगणीची ही फुल फुलत गेले. तव दृष्टीचा परिस लागला सोन्याचे झाले. उदास जीवना सविसी तू प्रसित वदना. विशाल नंदा विशाल नयना आनंदी रमणा. गंधहीन फुलासी तुझे बाजडले ते नाते. मी काण्याहुनी काड बोटा राखी बा माते. रांगत रांगत फूल रांगले तुझी या चरणासी. तुझी पाऊले मथुरा झाली वृंदावन काशी. आज तुला मागणे मागतो प्रसव मोडूनिया. तुझेच सेवा दास्य घडावे श्री चक्रधर राया. अधिक वृत्ती घडूची नाही सदा सेवावे. प्रतिक्षणाला त्याग घडावा मन पावन वावे. तू माता न पिताई माझा मी बालक हाये. तू स्वामी मी सेवक तुझा हे नाते रावे. संसाराचा त्रास सावान भय नरकाचे. विषे निषेधाउनी मन उठावे वर्तन धर्माचे. अटन विजन भिक्षा घडे नासा मी कुकर्मी. धर्मपरायण वावे म्हणून कृपा करी स्वामी. गवाड दोसा जाय बावी सामधुनी सोडावे. वसल माते वसल तेने मज जवळी घ्यावे. समर्पणाची वृत्ती असावी शशिकराजाची. जिज्ञासाई मजला द्यावी त्या मदंबेची.
वियोग दुःखी मरण यावे डांगुरिया वाणी, दायंबाचे अश्रू असावे माझी या नयनी. निळंबट्टाचा श्वास सावा ध्यास नाथोचा, नागंबेची आस सावी भाव औसाचा. स्वाना परी हे जडके जीवन जाडुनी उजळणे, मळीन माती मध्ये पेर तू मोक्षाचे दाणे. जनरहित गवरी कपाटी मज घेऊनी जावे, अंतिम श्वासी देवा मा अंतिम अंतिम श्वासी देवा माझ्या जवळी रावे. दोन घड्या तरी मजला द्याव्या शेवट सय समयाला, निर्वेदाचा भाव सावा माझ्या हृदयाला. देह त्यागितांतिकाची प्रार्थना व्हावी, मम हाडाची रांगोळी ही मीच काढावी. मरणा मारुनी विजयी व्हावे मरण हे माझे, मरणाचे ते कधी नसावे माझ्यावर होजे. तुझ्या मांडीची उशी नशिबी कशी मिळे आम्हा, ती मिळविण्या काय करावे सांग तू परब्रह्मा. किती उदासी होती मजवरी आज मला कळली, मला सोडून व्याघ्र पिलावर दृष्टी तुझी जडली. किती धुने धुणार प्रभू मी माझ्या जीवनाचे, बहुजन्माचे मड लागले कर्म कर्माचे. अर्थहीन न शब्द दरिद्री मी दुबळा हाये, दया सागरा दया करुणी मजकडे पाये. दत्तगडावर भाव दाटला अर्थ करुणेचा, तारत्वा मार प्रभू तू नाथ नाथांचा, नाथ नाथांचा. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.